Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये त्या ठिकाणी निधन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी दुःखाचं वातावरण पसरलं. खरं तर समाजामध्ये काम करणारा आणि प्रशासनावर पकड असलेला आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या मनावर अधिराज्य करणारे आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या जाण्यानं सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी दुःख झाले. शेतकऱ्यांविषयी त्यांची असलेली तळमळ त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये आपल्याला सर्वांना दिसून आलेली आहे. ज्यावेळेस वीज बिल माफी करायची होती त्यावेळेस आम्ही अनेक आंदोलनं केली, अनेक नेत्यांना भेटलो. तर त्यावेळेस अनेक पक्षाचे नेते म्हणायचे हे शक्य नाही, हा भार सहन करणं सरकारला परवडणार नाही. परंतु अजितदादांनी सांगितलं की शेतकऱ्यांची वीज बिल माफी होणार आणि त्यावेळेस शेतकऱ्यांची वीज बिल माफी झाली. अनेक जण म्हणत होते की 3 महिन्यानंतर बिलं येतील, 1 वर्षानंतर बिलं येतील, परंतु अजितदादांनी सांगितलं जोपर्यंत अजित पवार आहे तोपर्यंत तुम्हाला वीज बिल येणार नाही आणि जर कुणी वसुलीला आलं तर त्यांना सांगा की अजितदादांनी सांगितलं वीज बिल भरायचं नाही. म्हणजे शेतकऱ्यांसाठी अतिशय तळमळीने काम करणारं नेतृत्व अजितदादा होतं आणि समाजामध्ये देखील त्यांचं चांगलं काम होतं. आपल्या सर्वांचे म्हणजे कामाचा माणूस म्हणून सर्वजण अजितदादांना परिचित होते. शेतकरी बांधवांना या निमित्ताने प्रचंड दुःख झाले, संपूर्ण महाराष्ट्राला दुःख झाले. अजितदादांना शेतकरी संघटनेच्या वतीने सन्माननीय प्रमोदजी खांडगे आहेत, सन्माननीय सचिन भाऊ थोरगे आहेत, त्याचप्रमाणे सुभाषराव जाधव आहेत, त्याचप्रमाणे आमचे खांडगे मामा आहेत, सर्व अजितदादा टवळे आहेत. सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने आम्ही मगाशी देखील सर्व व्यापारी बंधू असतील, बाजार समितीतील सर्व कर्मचारी असतील, व्यवस्थापक साहेब असतील, सर्वांच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो. थांबतो. ओम शांती, ओम शांती.